नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप टेन बातमीपत्रात तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया Top ten news. Nagpur शहरात झालेल्या धार्मिक दंगलीनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा उद्या नागपूर दौरा आहे. दंगल झालेल्या भागापासून नजीकच असलेल्या ऐतिहासिक दीक्षाभूमीसह रेशीमबागच्या स्मृती मंदिर येथील डॉक्टर हेडगेवारांच्या समाधी स्थळाचं दर्शनही घेणार आहेत. तर देशाच्या इतिहासात प्रथमच पंतप्रधान स्मृती स्थळाचं दर्शन घेणार आहेत. तर संघाच्या शतकपूर्वी वर्षातील तीस मार्च गुढीपाडव्याच्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी नागपूरच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी माधव नेत्रालय प्रीमियम सेंटरच्या विस्तारीकरणासाठीच्या इमारतीच्या पायाभरणीही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा शिवराज राक्षे, वेताळ शेळके, संग्राम पाटील, पृथ्वीराज पाटील, शुभम माने, सनी मदने हे महाराष्ट्र कुस्तीच्या उपांत्य फेरीत त्यांनी धडक मारली आहे. तर काल स्पर्धेचा तिसरा दिवस होता. खुल्या गटातील महाराष्ट्र केसरी या मानाच्या किताबासाठी कुस्त्या सुरू आहेत. यामध्ये महाराष्ट्र केसरीचे प्रबळ दावेदार असणारे शिवराय वेताळ शेळके यांच्यासह संग्राम पाटील, पृथ्वीराज पाटील, शुभम माने, सनी मदने यांनी उपांत्य फेरीमध्ये प्रवेश केलाय. वाघ्या कुत्र्याची समाधी वादावर संताप व्यक्त करत राज्यासमोर अनेक प्रश्न आहेत. त्यामुळे सामान्य माणसाला तुमच्या या वादात रस नाही. राज्यातील नेत्यांना हात जोडून आणि साष्टांग नमस्कार घालून विनंती करतो, असा वाद उकरून काढू नका, असं आवाहन उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांचं नाव न घेता केली आहे. नरेंद्र मोदी एक राजकीय व्यक्तिमत्व म्हणून दोन हजार दोन या वर्षी गुजरातमध्ये झालेल्या जातीय दंगलीनंतर उदयाला आलेत. या दंगलीत मोठ्या प्रमाणात अल्पसंख्याकांवर अत्याचार झाले. त्या पार्श्वभूमीवर मोदी यांची जगाला आणि देशाला ओळख झाली. भाजपकडून अल्पसंख्याकांना तिकीट देताना, मंत्रिपद देताना दुजाभाव केला जात असून त्यांची मुस्लिम विरोधी वक्तव्य पाहिल्यानंतर सौगात ए मोदी म्हणजे सौ चुहे खाके बिल्ली हज को चली असा असल्याचा टोला काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी लगावलाय. बारामतीत एका कार्यकर्त्यांनी निवेदन देत सांगितलंय की एक नोंद लावण्यासाठी अधिकाऱ्याने मला पंधरा हजाराची मागणी केली आहे. अशी माहिती सांगून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत म्हटलंय की सातव्या वेतन आयोगाचा पगार मिळत असून आता आठव्या वेतन आयोगही दिला जाईल. सर्व आवश्यक सुविधा दिल्या जातात. असं असतानाही सुद्धा बारामतीमध्ये सरकारी अधिकारी व कर्मचारी कामासाठी पैशाची मागणी करतात. हे आता सोकवले असून हा प्रकार खपवून घेतला जाणार नाही. अशा लोकांचा बंदोबस्त करायला पाहिजे, असा स्पष्ट इशारा राज्याचे अजित पवार यांनी दिलाय.
शिवसेना शिंदे गटाकडे सर्व काही आहे. भावनिक मुद्दे आहेत. छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजही दैवत आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं कर्तृत्व आहे. मात्र शिवसेना कुठे आणि कमी पडते याचा विचार करावा लागेल, असे राज्याच्या शिवसेनेचे शिंदे गटाचे पुणे संपर्क प्रमुख राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत यांनी येथे सांगितलंय. पक्ष वाढीवर लक्ष केंद्रित करा, तक्रारी दूर ठेवा, कोण काम करतंय आणि कोण काम करत नाही यावर माझं लक्ष राहील, असा इशाराही सामंत यांनी दिलाय. मुंबई विद्यापीठाच्या नुकत्याच झालेल्या अधिसभेतील दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षाच्या अर्थसंकल्पीय मंजुरीच्या ठरावाला तातडीची अंतरिम स्थगिती देण्यास उच्च न्यायालयाने काल नकार दिलाय. त्यामुळे विद्यापीठाच्या अर्थसंकल्पाची एक एप्रिलपासून अंमलबजावणी होणार आहे. न्यायमूर्ती अतुल चांदूरकर आणि न्यायमूर्ती मिलिंद साठे यांच्या खंडपीठासमोर या प्रकरणी काल सुनावणी झाली आहे. त्यावेळी याचिकाकर्ते आणि विद्यापीठ यांच्या वतीनं थोडक्यात युक्तिवाद करण्यात आलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जिबली या सोशल मीडिया ट्रेंडमध्ये भाग घेतलाय. भारत सरकारचे अधिकृत एक्स हँडलनं ए आय मदतीच्या जिबली स्टुडिओच्या थीमवर बनवलेले पंतप्रधान मोदींचे फोटो शेअर केलेत. यामध्ये अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांच्यासोबतचे फोटो देखील आहेत. बांगलादेशचे हंगामी पंतप्रधान युनुस खान यांनी काल चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांची भेट घेतली आहे. यावेळी जिनपिंग यांनी बांगलादेशच्या अंतरिम सरकारला पाठिंबा देण्याचं आश्वासन दिलंय. जिनपिंग म्हटलेत की परस्पर विश्वासाच्या आधारावर चीन बांगलादेशचा चांगला शेजारी, चांगला मित्र आणि चांगला भागीदारही राहील. ही माहिती चीनच्या सरकारी प्रसारक सीसीटीव्हीनं दिली आहे. अहिल्यानगर जिल्हा पोलीस दलानं जिल्ह्यात विविध ठिकाणी कारवाई करत एकूण चार गावठी कट्टे व सात काडतुसं जप्त केली आहेत. काल दिवसभरात अहिल्यानगर शहरातील माळीवाडा व भुतकरवाडी परिसर येथे शिर्डी शहर व राशीन येथील मोहिमेत ही कारवाई करण्यात आली आहे. या संदर्भात पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून चौघांना ताब्यात घेण्यात आलंय. या बातमीसह टॉप टेन बातमीपत्रात इथे थांबूयात. पाहत राहा news uncut.